नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर करेक्ट 9 वाजलेले आहे. हे बघा घड्याळ मी दाखवते मी तुम्हाला. आणि मी जाते हे आमच्या कुळदेवतेला. तर आमची कुळदेवता आहे शिंदखेडा पाटण आशापुरी माता. तर आता सकाळीच निघतोय. गुडिया राणी, मी आणि तिचे पप्पा जात आहे. कृष्णा घरीच आहे, त्याला काही यायचं नाही आहे, त्याला अभ्यास करायचा आहे. आणि मी मस्त कॉटनची साडी घातलेली आहे आणि कॉटनची साडी कशी दिसते मला ते पण कमेंट करून नक्की सांगा. मी पूर्ण लुक दाखवते. आणि मेन म्हणजे मी गुलाबाचं फूल लावलेलं आहे पिंक कलरचं. तर गुडिया ये ना, ऐ कृष्णा आहे, कृष्णा आहे ना. कशी दिसते? आणि आज बुके घेऊन <laughs> व्हिडिओ करते. तर आमचे साहेब गाडीत बसलेले आणि वाट बघताय. चला मला पण जावं लागेल पटकन. चल दादा. कृष्णा, मी काय सांगते, संध्याकाळी पाणी आहे ना बेटा, पाणी लावून दे पहिले. मी मोटर बंद करून दिली आता. तर आम्ही पोचण्यातच आहे आणि वातावरण बघा, पाऊस चालून गेला वाटतं पुढे ना.
हम्म.
हा, पाऊस चालून गेला आणि वातावरण इतकं भारी आहे ना, तुम्हाला काय सांगू. इथून पाऊस चालू झालेला आहे. हात करून द्या.
बसली होती पहिले.
हा बस,
जवळच आहे आता 7-8 किलोमीटर.
काही नाही, आता जवळच राहिलेलं आहे. आहे ना जागा, मग भरपूर जागा आहे ना.
हा, गच्ची जागा आहे. घालू काटेल ते आता खाली.
हा पुढे चल. हा पुढे हे काय ठीक. दरवर्षी आपलं आम्ही 9 वाजता निघालो ताई.
तुम्ही किती वाजता निघाले तिथून? हो, बरोबर आहे. आम्ही 9:30 लेट.
नाही, दरवर्षी आम्ही कसं 10-11 वाजता निघायचो.
हम्म.
यावर्षी म्हटलं आपण लवकर निघू.
नाही, थोडं सकाळी लवकर
आली आपली देवी माता.
गाडी तिकडे द्या का गाड्या पुढे.
नाही नाही,
गेलो.
पाऊस चालून गेलेला आहे. मेन म्हणजे दर्शन बी झालं नाही अजून. की जय. पाऊस बंद होऊन जाय जय. पूर्ण ओले झाले. खाली पाऊस.
एवं देव्या
आरत्या कशा लावायच्या?
नमः प्रकृते भद्रायै यथा प्रणता सदा दुर्गायै साङ्गायै सुपरिवारायै सायुधायै सुशक्तिकायै सहवाहनायै आशापुरदेव्यै नमः स्वाहा. जगदम्ब उदयोस्तु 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 अम्बे मात की जय.
पुढे या.
ओम अम्बायै स्वाहा. ओम अंबिकायै स्वाहा. ओम अंबालिकायै स्वाहा. ओम अंबायै स्वाहा. ओम अंबिकायै स्वाहा.
फोटो काढ.
नर मुनी जन सेवक. सुर नर मुनी जन. जय अम्बे गौरी. कानन कुंडल शोभित नासाग्रे मोती. कोटि गजारे महिषासुर घाते. मैया महिषासुर घाते. धूम्र विलोचन नयना. धूम्र विलोचन नयना. निशदिन मदमाते. ओम जय अम्बे गौरी. चंड मुंड संहारे शोणित भेद हरे. मैया नर गावे. मैया नर गावे. कहत शिवानंद स्वामी.
राहू दे, पुसायचं.
ओम जय अम्बे गौरी.
चप्पल घालालो ना.
हे बघा, आम्ही काय घेऊन चाललो.
साबुदाण्याची.
आणि आमच्या गावची पंगत होती बरं का, पंगत होती दिलेली. आणि आम्ही बघा.
साबुदाण्याची फराळ. कितला दूर पाय पाय इथे नो बहीण त्या.
पाय पाय गाडी नाही का?
गाडीची पण मग कितला दूर शे?
चाल तू. हे बघ. पाय पाय.
फोन लावा पुढे, आमच्या रस्ता लागा म्हणजे.
हे बघा फराळ. इकडे माझी मैत्रीण.
व्यवस्थित दर्शन झालं आमचं.
हा, अजून?
मग आता फराळ करतो ना, पाणी खूप चालू आहे इकडे.
पहिले इठोबा मग फोटोबा.
मग बरोबर आहे ना ग?
असं गर्दे की सण बघा ना, असं ना फायदा काय आठे जातस चालतस का?
चला.
चहा शाळा माझाला.
हा, चला चला.
चला.
नंबर आहे, पण आता नाही, बरोबर
चला चला.
भला असं.
गाडी हा.
फोन लावून सांगून
तर आम्ही आता जेवण करून घेतो.
नाही नाही, त्या गाडीवर थांबा. गाडी देखील थांबा म्हणजे रस्ता लागा.
आणि इकडं सगळं फोन लावा. पाऊस चालू आहे ना, काय सांग.
पप्पा गरम करावं पप्पा थोडं.
गरम
काय हो?
लावते ना ग बाई.
गुलाब पाटील काय नाव टाकेले?
गुलाब पाटील लावून टाकले पण फोन लागत नाही ना ग.
बसली.
आता नाही येणार.
<laughs> मग हा दादा, इकडे देखा.
पंगत बसली ना. इकडे पा पंगत.
हा, पंगत बसली आमची.
पप्पा हो, आला तर परत.
चालू झाले का पेमेंट?
हाय.
पाणी खूप जोरात चालू आहे तरी पण आम्ही जेवण सोडत नाही.
आता ना माती टाकेल सावत्र.
पाणी खूप जोरात चालू आहे पण तरी बी आम्ही जेवण सोडत नाही.
जेवण कसं काय सोडणार बरं?
कुचू कुचू माती पुरी.
आणि पाऊस फुल चालू आहे. आणि शाळेत आलो आम्ही जेवायला. हे बघा इकडे पूर्ण.
कोणाकडला होता ही?
वाणी समाज नव्हता.
हा.
वाणी समाज होत ते.
त्याचा भावदादा पहिले पाचवी माय एक या 9 दिवस मा एक दिवस देत असतात पण.
हा, नेहमी.
हा, आता पाचवी भाऊ आलाय, पाचवी भाऊ दिली एकत्र जो खर्च लागेल तो.
वाण्या त्या.
बाई सगळे अचानक भेटतात.
ही माझी लहान देराणी आहे आणि ही मोठी आहे आणि मग ही लहान आहे आणि ही आमच्या सासूबाई.
हा.
किती नंबरच्या आहे?
5 नंबर. माहित बी नाही ते.
5 नंबर. आमची कधीच भेट होत नाही म्हणून आम्हाला माहित नाही म्हणा
नाही
हा, असं म्हण.
किती नंबरच्या असं.
हा.
ते नाही नाही, ते लक्षात येत नाही ना.
हा, आम्ही हळूहळू विसरत चाललोय.
हा, 2-2 वर्षात.
नाही, 5 नंबरच्या सासू आहे माझ्या. या सगळ्या 5 नंबरच्या सासू आहे, देराणी आणि ही पण देराणी आणि या पण सासूबाई.
हम्म.
हा हा,
हा, असं म्हणणार. सगळ्यात लहान.
आणि हा या सगळ्यात लहान सासूबाई.
हा. हम्म. चला, अचानक भेट झाली.
चला, देवीवरती भेट होतेच दरवर्षी, कोणाची न कोणाची तरी होतेच ना, मग असं थोडी.
हा, दर्शन पण व्यवस्थित झालं सगळ्यांचं.
हा, काय ग बाई बोल.
इकडे बेटा.
हा नील
लई जोरात पाणी चालू आहे.
आणि हा माझा पोरग. बाबू, मी कोण आहे? मला ओळखतच नसणार. ओळखतो?
कविता मावशी.
आम्ही नाही वाईट टाका. आता झाले जेवण वगैरे, आता चाललो आम्ही आता जिकडे तिकडे.
हा ना, हा चला.
मग ये चालले नाशिकला, आम्ही चाललो बालला आणि आम्ही चाललो जळगावला.
हा, जळगावला जा.
बाय.
चला.
माझा फोन पप्पा, तू फोन द्या ना, तू फोन माझा.
मला नाही माहित बाई. आगे.
आशापुरी माता की, आशापुरी माता की.
जय जय.
जेवण करून लगेच रिटर्न झालो आम्ही. किती वाजले आता? 1:30 वाजले ना, 1:45 झाले. आणि आता वातावरण एकदम भारी आहे. आणि जेव्हा आम्ही आहे ना लाईनमध्ये होतो मंदिरात दर्शन घ्यायला गेलो तेव्हा इतका पाऊस, <laughs> फुल पावसात आम्ही दर्शन झालं आमचं आलं.
जशी आरती झाली तसा पाऊस बंद झाला.
बापरे, खूपच पाऊस. मी तर पूर्ण ओली झालेली आहे, पूर्ण अंग ओलं आहे माझा. गुडिया पण ओली आहे आणि मी पण. इकडे पाऊसच नाही व्हायला बघा, पण नाही नाही इकडे व्हायलाच नाही एवढा.
लगेच सुकायचं असं ऊन पडणार का?
बुई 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 हुई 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 हुई, किती भारी सीन.
ते लोक तरी तिथंच आहे बघ म्हणजे.
मासे धरत असतात.
त्यामुळे मासे धर.
तरी तुला माहित नाही, मासे ना खालून वर जाता बरं, तिकडून इकडे नाही येत.
मग
ते याच्यातून ना ते पोत पोत वरती जातात ते.
कशातून?
ते पाणी पडतंय ना त्याच्यातून इकडून पोत जातात ते.
हा,
वरती
इकडून का बरं?
हो, तसंच पोहतात ते.
कसं काय असं उलटे? हा
तिकडून नाही इकडे येत आहेत त्यांना, इकडून तिकडे जातात ते.
अच्छा. एक तर मी आता अमळनेरला पोचली आणि माझ्या मैत्रिणीकडे जाते मी. चला तुम्हाला पण घेऊन जाते मी माझ्या मैत्रिणीकडे. आणि तिचं आहे ना काय होतं माहिती का, देवीकडनं येतो ना तर लगेच तिचं घर लागतं, त्याच्यामुळे आम्ही तिथं थांबतो, चहा पाणी घेतो, थोडं बसतो, गप्पा गप्पा वगैरे होता आमच्यावाल्या आणि मग आम्ही निघतो. आलं तिथं साई प्रसाद नगर.
गेले का ते बैठे?
मग तिला फोन करा होता ना,
रब अपनी मर्जी से तू जाम खुशी डाले, ना इसकी बात ना उसकी बात, चांद बन के आऊंगा.
ती बैठकला गेलेली होती, बैठकवरनं 11:30ला येणार होती. नाही का बाहेरच बसली. मी चालले आता, चहा वगैरे घेतला आणि तिला बरं नाही आहे, तिला काही दाखवत नाही मी. तर चला आता घरी आलो आम्ही आणि आता बघा 8:15 होत आहे. तर यांच्या मावशीकडे गेलो होतो, तिथंच खूप उशीर झाला आम्हाला. आम्ही तिथं 4 वाजता पोचलो होतो यांच्या मावशीकडे, म्हणजे 4 सव्वा चारला. आणि 3-4 घरं येऊन जातात त्यांचे. तर सर्वींकडे 15-15 20-20 मिनटं बसलो आम्ही. <laughs> त्याच्यामुळं वेळ झाला यायला. आणि आता स्वयंपाक काही करायची अजिबात इच्छा होत नाही माझी. आणि मेन म्हणजे दांडिया खेळायला तर जाणार मी, कारण की काल गेली नव्हती, काल खूप पाऊस होता त्याच्यामुळं <clears throat> काही गेली नाही. खेळत होत्या तिथे दांडिया, नंतर पाऊस बंद झाला होता, पण मग मी काही गेली नाही. आणि आज पण खूप थकलेली आहे, तरी <laughs> जाणार मी दांडिया खेळायला. तर इच्छा होते माझी जाऊ बुवा दांडिया खेळायला, पण स्वयंपाक करायची तर अजिबात इच्छा होत नाही. आणि माझ्या कृष्णाने बघा किती भांडे गोळा करून ठेवले. आणि मी घरातले सर्व कामं आवरून गेली होती. हां, त्याने आणि भाताचा कुकर वगैरे सुद्धा घासून ठेवला आणि दूध सुद्धा गरम करून ठेवलेलं नाही आहे माझ्या मुलाने. आणि गुडिया जर राहिली असते ना, तिने दूध वगैरे गरम करून ठेवले असते. हे बघा पातेलीमधून कढी सुद्धा काढलेली. आणि सकाळी मी कढी, ठेचा, चपात्या, भात असं करून घेऊन गेली होती आणि नाश्त्यासाठी भेळ करून घेऊन गेली होती. तर ती भेळ उरून आली ना, तर ती भेळ कृष्णाने खाल्ली आता. तर त्याला म्हटलं भांडे घास, तर भांडे घासले नाही त्याने. तर चला मी काय करते, थोडीशी कढी उरून आलेली आहे ते काढते आणि चपात्या किती पडल्या आहे सकाळच्या ते पण बघते. आणि मग जाऊ आपण दांडिया खेळायला, थोडी फ्रेश होणार. चहा तर काही घ्यायचा नाही मला, कारण की चहा भरपूर ठिकाणी चहा झाला आमचा आला, चहा आणि सरबतच. आणि चला, मेन म्हणजे भांडे सुद्धा उष्टे आणलेले. इतका पाऊस होता, अक्षरशः मी पूर्ण ओली झाली होती आणि <laughs> सुकली मी तशी. तर आता मी साडी वगैरे काही चेंज करणार नाही, फक्त तोंड हातपाय धुणार, कारण की धुतली का मग अंगावरती पाणी घेणार. तर हे बघा, सर्व उडून आलेलं आहे. मेन म्हणजे आमच्याजवळ साबुदाणेच भरपूर होते. आणि जेवण करायची पाण्यामध्ये ना, जेवण करायची अजिबात इच्छा झाली नाही. प्रसाद मेन आणि उष्टे भांडे, इथे चपात्या आणि हे भांडे काढून घेते मी. भांडे सुद्धा उष्टे आणलेले आहे मी. आणि बाहेर खूप थंड वातावरण होतं, कढीला काही होत नाही. तर मी याच पातेलीमध्ये कढी, आणि काय झालं होतं माहिती का, सकाळी फुल पातेलं भरून कढी बनवली होती ना, थोडी वरती आली होती कढी, त्याच्यामुळे पूर्ण पातेलं तुम्हाला पिवळं दिसत असणार कढीचं, कारण की एवढं अन्न कशाला फेकू मी.
मॅच
समोसे वगैरे आणायची इच्छा होत होती माझी, पण कुठेच समोसे पण भेटले नाही ना कचोरी भेटली, काहीच भेटलं नाही. आम्ही भरपूर दुकाने फिरलो.
कसं काय त्या दिवशी बघितलं नाही का आपण?
आणि मी आल्या आल्या तोंड हातपाय सुद्धा धुतलं नाही, डायरेक्ट किचनमध्ये आली.
आणि ते दिवशी कुठं गेलं हॉटस्टार का काय?
असं राहतं माझं डेलीचं काम. पहिले आपल्याकडे नाही बघायचं, मेन म्हणजे मुलांसाठी त्याला भूक लागलेली.
व्हिडिओ नाही येत का माझ्याकडे?
आणि हा गॅस सकाळी इतका कमी चालत होता ना, खूप नाटकं करता हा गॅस पण सकाळी खूप कमी चालत होता आणि आता आहे ना फुल गॅस चालतोय. इतकं हे जेव्हा पाहिजे तेव्हा कमी चालतो आणि आता फुल चालतोय. तर चला मी काय करते, आता मुलांना पण जेवण देते, मी पण जेवण करते, साहेबांना पण देते, त्यांना विचारून, त्यांना पण एवढी भूक नाही आहे. तर तोंड हातपाय वगैरे फ्रेश होते आणि मग आपण गरब्याच्या ठिकाणीच भेटू, थोडासा व्हिडिओ करू तिथं. आणि ही साडी कशी वाटली कमेंट करून पण नक्की सांगा, कारण की मी ऑनलाईन मागवलेली ही साडी. तर मी तुम्हाला टाईम दाखवते, मी आत्ता आली आणि हे बघा पूर्ण ओली झालेली आहे आणि आज दिवसभरची ओली आहे मी. बघा टाईम दाखवते, हे बघ, 12:30ला 5 कमी आहे. तर आत्ता मी आंघोळ करते, कारण की ना पूर्ण मातीची भरलेली आहे मी. तुम्ही जर बघितलं ना तुम्हाला सुद्धा किळस येणार इतकी मातीची भरलेली आहे मी. किती मातीची भरली मी. दाखव कृष्ण साडी माझी, पूर्ण मातीची भरलेली. हिला मी सकाळी धुणार आणि मला आता जवळजवळ आंघोळ करायला इतका वेळ लागेल ना. पाय बघा तुम्ही माझे, हे बघा पूर्णच भरलेली आहे. तर आता काय करते मी, पहिले आंघोळ करते. गिझर लावलेलं आहे मी, म्हटलं तोपर्यंत थोडासा व्हिडिओ करते. तर आता किती वाजता आहे माहिती काय, 1 वाजता आहे आणि 1 वाजता मी चहा घेते. चहा ठेवला, आंघोळ करून फ्रेश झाली मी आणि बाहेर पण थंड वातावरण झालेलं आहे. थंड म्हणताना येणार असं दमट वातावरण झालेलं आहे. तर या चहा घ्यायला आहे इतकं शौकीन, 1 वाजता चहा घेते माझ्यासारखं. <laughs> कमेंट करून नक्की सांगा. तर चहा घेते, थोडा वेळ मोबाईल बघते. मला तर काही आता झोप येणार नाही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.